भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी Rajshri Kadam आज आणलेले तुमच्यासाठी खास मस्त चिप्स पराठा. कधी खाल्लात का हो आणि कधी केलात का? चला तर मग मस्त आज तो हेल्दी तुम्हाला पराठा आणलेला आहे. भरपूर असं स्टफिंग भरलेलं आहे पहा, आणि चवीला तितकाच भन्नाटा लागतो, खूप सुंदर लागतो. सॉसबरोबर किंवा केचपबरोबर तुम्ही खाऊ शकता. आता ह्याला लागणार आपण काय करायचं आहे, चिप्स घेतलेले आहे, 3 पाकिट घेतलेलं आहे. थोडासा ह्याचा चुरा करून घ्यायचा आहे आणि नुसताच हवा भरलेली असते, चिप्स थोडेच असतात. मी कॅटस कंपनीचं घेतलं, तुम्ही कोणत्याही कंपनीचं घ्या, चिप्स जवळजवळ चिप्स सारखेच असतात. 1 वाटी पीठ घेतलेलं आहे, अर्ध गव्हाचं आणि अर्ध मैदा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद घालून ही पोळीचं पीठ जे आहे व्यवस्थित मळून घेऊ. जसं नॉर्मली आपण पोळीला पीठ मळतो त्याचप्रमाणे पीठ मळायचं आहे. आता छोटासा याच्यातला गोळा काढून घेऊ आणि थोडीशी जाडसर पोळी लाटून घेऊ. जास्त पातळ लाटायची नाही पोळी, नाही तर काय होतं, जे आपला पराठा जो आहे तो मग व्यवस्थित तो भाजला जात नाही आणि व्यवस्थित तो बनला जात नाही. आता चुरा करून घेऊ चिप्सचा थोडासा. आता हे चुरा झालेला आहे. मोठी पोळी लाटून झाले, त्याच्यावर तिन्ही पाकिटं घालून घ्यायचे आहे चिप्स. म्हणजे भरपूर असं त्याच्यामध्ये सारण घातलेलं पराठा खूप छान लागतो. आता त्याच्यावरती ना चाट मसाला टाकून घेऊ आणि सगळीकडे इक्वली पसरून घ्यायचा आहे. आता चाट मसाला घालून झालेले, थोडंसं धना जिरा पावडर घालून घेऊ आणि जसं तिखट लागतो पराठा तुम्हाला त्याप्रमाणे त्याच्यावरती लाल तिखट भरभरून घ्यायचं आहे. मी थोडासा जास्तच घातलेला आहे, तिखट आम्हाला आवडतो जास्त, तर तुम्हाला तर कसं तिखट कमी जास्त आवडतं त्याप्रमाणे घालून घ्या. थोडीशी वरून कोथिंबीर आणि आता घालू त्याच्यावरती कांदा, जेवढा बारीक कट करता येईल तेवढा कट करून घ्यायचा आहे आणि सगळीकडे सारण काठापर्यंत पोचलं पाहिजे अशा पद्धतीने ते सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. आणि वरती आता ह्याच्यावरती दुसरी पोळी जी आहे वरती ठेवून देऊ आणि मस्त त्याचं तोंड व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे, जेणेकरून लाटताना पोळी बाहेर येणार नाही सारण. अशा पद्धतीने ह्याला पॅक करून घ्यायचं आहे. हे पहा, हवं तर तुम्ही मुरडसुद्धा त्याला घालू शकता, नसेल तर एखाद्या झाकणाच्या टोपणाने कटसुद्धा करू शकता. आणि मस्त आता याच्यामध्ये स्टफिंग भरून झालेलं आहे. अलगद आपण आता ह्याला लाटून घेऊ पोळी. जेवढं असं व्यवस्थित लाटता येईल तितकी लाटायचे आहे, एकदम असं भार द्यायचं नाही, नाहीतर काय होतं त्यातलं सारण जे आहे बाहेर येतं. आता ही लाटून अशा पद्धतीनं झालेलं आहे, तवा ही गरम झालेला आहे. आपण आता ही पोळी आहे ना ह्या तव्यावरती शेकून घेऊ. अगोदरच त्याला तूप लावून घेतलेलं आहे तव्याला. तुम्ही बटर लावा, तूप लावा, तेल लावा, तुमच्या आवडीप्रमाणे त्या पराठ्याला लावून घेऊ शकता. आणि एक बाजू आता भाजलेले आहे, पलटी करून घेऊ. दुसरी बाजूसुद्धा खरपूस व्यवस्थित आता भाजून घेऊ याला.
आणि गरमागरम आता हेल्दी पराठा तयार झालेला आहे. केचपबरोबर सॉसबरोबर खायला तयार आहे गरमागरम हेल्दी पराठा. आणि रोज रोज पडलेला प्रश्न महिलांसाठी आज तुमच्यासाठी आणलेला हा पराठा. आणि आता हे कट करून दाखवते तुम्हाला आत कसं स्टफिंग भरलेलं आहे भरपूर असं. आणि चवीला तितकाच भन्नाट, दिसायला तर अतिशय सुंदर दिसतो. हे पहा, आणि उचलून दाखवते तुम्हाला. आ हा हा हा, मस्त झालेले की नाही? माझे रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.